हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसारासाठी करी धावपळ, संसारासाठी करी धावपळ. हरिनामाला काढीना वेळ ग, हरिनामाला काढीना वेळ. हिला संसाराच वेड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसारामंदी धुंद झाली ग, संसारामंदी धुंद झाली. नाही कुठं तीर्थाला बाई गेली ग, नाही कुठं तीर्थाला बाई गेली. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसाराच्या लागली ध्यानी ग, संसाराच्या लागली ध्यानी. नाही घातील तुळशीला पाणी ग, नाही घातील तुळशीला पाणी. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. पूर्वी जन्मी केलंय पाप ग, पूर्वी जन्मी केलंय पाप. येती बाई कीर्तनात झोप ग, येती बाई भजनात झोप. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसार करून करावा सार ग, संसार करून करावा सार. नाही थर वाया यर झार ग, नाही थर वाया यर झार. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड.